नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आज लोकाधिकार वार्ता ही आमच्या वृत्तपत्राचा वर्धापन दिन आहे. 5 सप्टेंबर 2021ला आम्ही लोकाधिकार वार्ता हे वृत्तपत्र सुरू केलं. आज 4 वर्ष पूर्ण होत आहेत, 5व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. म्हणजे लोकाधिकार वार्ताचा चौथा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने लोकाधिकार वार्ताचे सर्व वाचक, जाहिरातदार, वार्ताहार, प्रतिनिधी, हितचिंतक आपल्या सर्वांनाच मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज दिवसभर अनेकांनी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या, अनेक ठिकाणी स्वागतही करण्यात आलं. त्याबद्दल मी सर्वांनाच पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने लोकाधिकार न्यूज जसं आपलं चॅनल आहे तसं लोकाधिकार वार्ता या नावानंही आपण नव्याने आज न्यूज चॅनल सुरू केलेलं आहे. लोकाधिकार न्यूजला जसा आपण प्रतिसाद दिला तसाच लोकाधिकार वार्ता या चॅनलला सुद्धा आपण प्रतिसाद द्यावा. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठीच हे लोकाधिकार वार्ताचं न्यूज चॅनल नव्यानं सुरू केलेलं आहे. शासनाच्या अनेक योजना असतात ज्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि म्हणून अशा नवनवीन शासनाच्या, केंद्र सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या काय योजना आहेत तेही या निमित्तानं आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचबरोबर आपणाला जे वाटतंय की आपला हा प्रश्न लोकांच्या समोर आला पाहिजे, तर असे अनेक प्रश्न आपण लोकाधिकार वार्ता या न्यूज चॅनलकडे घेऊन यावं, त्यालाही व्यासपीठ देण्यात येईल. पुन्हा एकदा आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि लोकाधिकार वार्ताचं नवीन चॅनल सुरू होत असताना सर्व जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो. आपण या नव्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा आणि भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद. नमस्कार.